8 मार्च जागतिक महिला दिनी तालुक्यातील मनेगाव पाटोळे धोंडवीरनगर येथील महिलांना आमदार माणिकराव कोकाटे यांनी गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेल्या देवनाडीवरील वडगाव सिन्नर ते धोंडवीरनगर 8 माही कालवा बंदिस्त करून पूर कालव्याचा प्रश्न मार्गी लावून देणार असल्याचा शब्द दिला होता. तो शब्द शनिवार दिनांक 20 जुलै रोजी एकूण 10 कोटी 61 लाख रुपयांच्या कामातील सुमारे 5 कोटी 98 लाख रुपयांच्या मनेगाव येथील वडगाव सिन्नर ते धोंडवीरनगर अस्तित्वातील कालवा सिमेंट नलिकेत बंदिस्त करणे कामाचा शुभारंभ करण्यात आला. या बंदिस्त पूर कालव्यामुळे सिन्नर, मनेगाव, धोंडवीरनगर आदी परिसरातील सुमारे 28 बंधारे भरले जाणार असून 3 बंदिस्त पूर कालव्यांमुळे 265 हेक्टर शेती सिंचनाखाली येण्यास मदत होणार आहे. यासाठी तालुक्याचे आमदार माणिकराव कोकाटे यांच्या विशेष प्रयत्नातून निधी मंजूर होऊन प्रत्यक्षात या कामाचा शुभारंभ आमदार माणिकराव कोकाटे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आले. त्याआधी परिसरातील ग्रामस्थांच्या समवेत संपूर्ण काम कशा पद्धतीने होईल हे त्यांनी नीट समजून घेतले व ठेकेदार व इंजिनियर यांना त्याबाबत सूचना दिल्या. यावेळी मनेगाव व धोंडवीरनगर ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सदस्य यांसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी दिलेला शब्द पाळणारा असा एकमेव नेता सिन्नर तालुक्याला लाभल्याने त्याचे अनेकांनी आभार मानले.
आपल्या सर्वांचे लाडके आदरणीय सिन्नर तालुक्याचे विकास पुरुष आमदार माणिकरावजी कोकाटे साहेब यांनी आज हे चालीचं उद्घाटन केलं. तसंच आमचं बी काल रस्त्याचं उद्घाटन झालं, एक सिन्नर ते डुबेरे, आणि राम मंदिराला त्यांनी मला भरभरून असे 1 कोटी निधी हा दिलेला आहे आणि रस्त्यासाठी 8 कोटी दिला आहे. साहेब, तुम्ही अशीच आमची प्रगती करत जाऊ, आम्ही सदैव तुमच्या पाठीमागे राहू, आमचा तुम्हाला डुबेरकरांकडून शब्द आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
लंबित प्रश्न होता तो आज आपल्या तालुक्याचे आमदार माणिकराव कोकाटे यांनी साकार केला, त्याबद्दल मी मणेगावकरांच्या वतीनं त्यांचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या तालुक्याचे लाडके आमदार आदरणीय आमदार माणिकरावजी कोकाटे साहेबांनी कमीत कमी 20 वर्षापासून या पूल चालीच्या कामासाठी प्रयत्न केला होता. तर स्वर्गवासी मुरलीधर आप्पा या असताना या जागेवरती एक नारळ फोडलं, त्याला मी पण साक्षीदार आहे, परंतु काही कारणास्तव ती पूलचारी होऊ शकली नाही. त्यामुळे परशुराम दादा पण होते, त्यामुळे आज तो योगायोग आपला आलेला आहे. आणि हे पाणी आपल्याला जर गावच्या शेतकऱ्यांनी आणि सर्वांनी जर सहकार्य केलं तर हे पाणी आपल्याला कमीत कमी येत्या पावसाळ्यामध्ये 2 ते 3 महिन्यामध्ये चांगल्यापैकी आणि चांगल्या प्रमाणात पाणी आपल्या सर्व शेतकऱ्यांना पिण्याचा पाण्याचा प्रश्न आणि शेतीचा प्रश्न हा सर्व आपला मिटणार आहे.
8 मार्चला आम्हाला जो साहेबांनी जागतिक महिला दिनाच्या दिवशी शब्द दिला होता पूरचारीच्या कामाच्या पूर्णत्वाकडे, त्यांनी तो शब्द पाळला, त्याबद्दल मी साहेबांचे आभारी आहे.
दिलेला होता पाणी पुरचारी आणणार, तो शब्द पाळलेला आहे, त्याबद्दल त्यांचे हार्दिक अभिनंदन.
आज आपल्या तालुक्याचे लाडके आमदार श्री माणिकराव कोकाटे यांनी बरेच दिवसाची जी अपूर्ण असलेली पूरचारी ही या ठिकाणी पूर्ण करण्याचं आश्वासन दिलं. आश्वासन दिलं नव्हेच तर कामही चालू केलं आहे आणि त्यांचं उद्घाटन आज अतिशय चांगल्या प्रमाणे केलं आणि सर्व ग्रामस्थ या ठिकाणी उभे राहिले. सर्व त्यांच्या सर्वांचे मी सर्वांच्या वतीनं मी आभार मानतो आणि हा कार्यक्रम सक्सेस व्हावा अशी सर्व विनंती करतो. ज्या शेतकऱ्यांना काही अडचणी असेल, पूरचारी करताना काही कामात काही मशिनरीला कोणी काही अडचण येत असेल तर ते ग्रामपंचायत सदस्य किंवा सरपंच यांना वारंवार सांगून ती अडचण दूर करून.
बऱ्याच दिवसापासून बघितलेलं स्वप्न आज आमचे लाडके आमदार माणिकराव कोकाटे साहेब यांच्या प्रयत्नातून सक्सेस होत आहे. मी त्यांना खूप खूप धन्यवाद देतो. धोंडवीर नगर आणि मनेगाव यांच्या दोन्ही मार्फत त्यांचं स्वागत करतो. धन्यवाद.
साहेबांचे मनपूर्वक आभार मानेल, कारण की जो आपल्या मनेगावकरांचा किंवा पंचक्रोशीतला जो काय पाण्याचा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे, जो सातत्याने आपल्याला भेडसावत होता, हा प्रश्न म्हणजे मनामध्ये कुठल्याही प्रकारची ज्यावेळेस साहेबांनी आमच्या 8 मार्चच्या कार्यक्रमामध्ये आम्हाला सर्व 200-250 महिलांच्या समोर ज्यावेळेस शब्द दिला त्यावेळेसच आम्हाला शाश्वती झाली होती का साहेबांनी जो दिलेला शब्द आहे तो नक्कीच ते पूर्ण करणार आणि तो त्यांनी पूर्णत्वास नेला देखील. आणि खरंच खूप गर्व आणि अभिमानाने सांगेल साहेब का आम्ही ज्या महिला आहे सगळ्यांनी ठरवलं होतं का साहेबांनी जो शब्द दिला ना, आम्ही ज्यावेळेस कार्यक्रम संपला त्यावेळेस बाहेर पडलो तेव्हा सगळ्यांच्या चर्चा का आपलं काम 100% होईलच आणि साहेबांनी ते केलंच. आणि साहेबांना देखील मनेगावच्या महिलांचा जो काही विश्वास त्यांनी संपादन केलेला आहे, पुढे देखील त्यांच्या भावी वाटचालीस आमच्या सगळ्या महिलांकडून शुभेच्छा राहतील.
आमचे मित्र आणि ज्येष्ठ समाजसेवक आमदार माणिकराव कोकाटे यांचं आज या मनेगाव नगरीतर्फे, ज्येष्ठ नागरिकांतर्फे आणि ग्रामपंचायततर्फे मी सहर्ष स्वागत करीत आहे. गेल्या 70 वर्षामध्ये अनेक आमदार खासदार आपण बघितले, त्यात गेले 35 वर्ष आम्ही माणिकरावांना बघतो. माणिकरावचा स्वभाव हा सगळ्यांना माहित आहे आणि मनेगाववर काय प्रेम आहे किंवा मनेगावचं त्यांच्यावर काय प्रेम आहे हे काय नवीन सांगायला नको. परंतु मित्रांनो, ज्या दिवसाची आपण वाट बघत होतो तो सूर्य आज उगवलेला आहे आणि आमच्या ज्येष्ठ नागरिकांची 100 नाही 110% खात्री आहे, हा प्रकल्प माणिकराव यांचा हा मानाचा प्रकल्प आहे, हा अभिमानाचा प्रकल्प आहे. हा अतिशय कमी दिवसामध्ये, महिन्यांमध्ये नाही, अतिशय कमी दिवसामध्ये माणिकराव शब्दाप्रमाणे पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही अशी मला आणि मनेगावकरांना ग्वाही आहे.
वडगाव सिन्नर ते धोंडवीरनगर या 5 किलोमीटर अंतरातील बंदिस्त पूर कालव्याद्वारे सुमारे 15 बंधारे भरण्यात येणार आहे.
त्यातून 110 हेक्टर शेती ओलिताखाली येणार असल्याने आमदार कोकाटे यांनी बंदिस्त पूर कालव्यासाठी 900 मिलीमीटर म्हणजे 3 फूट व्यासाच्या पाईपची पाहणी केली. या बंदिस्त पूर कालव्याच्या कामामुळे दरवर्षी परिसरातील शेतकऱ्यांना डागडुजीसाठी काढावी लागणारी वर्गणी 0% मेंटेनन्समुळे वाचणार असल्याने या कामाच्या भूमिपूजन व कामाच्या शुभारंभानंतर मनेगाव धोंडवीरनगर येथील ग्रामस्थांनी आभार व्यक्त करण्यासाठी आमदार माणिकराव कोकाटे यांच्या सत्कार समारंभाचे आयोजन केले होते. त्यातून त्याचे शब्दरूपी व अतिशय आनंदाच्या वातावरणात त्यांचे सत्कार करून ग्रामस्थांनी आभार मानले. या प्रसंगी मनेगाव, धोंडवीरनगर, डुबेर आदी ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ यांसह आमदार माणिकराव कोकाटे यांचे समर्थक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. SCN न्यूजसाठी समाधान आव्हाड.
मनेगावच्या पूर चारी संदर्भात भूमिपूजनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. मनेगावकर ग्रामस्थ खूप मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहेत. गेले अनेक वर्ष मनेगावकरांची मागणी होती की पूरचारीच्या निमित्ताने मनेगावला पाणी मिळावं. ही गोष्ट खरी आहे. गेल्या अनेक वर्षापासून सिन्नर तालुक्यामध्ये दुष्काळग्रस्त परिस्थिती होती आणि त्यामध्ये <clears throat> मनेगावला कुठल्याही बाजूने पाणी येण्याचा स्कोप अजिबात नव्हता आणि म्हणून जलसंधारण विभागाच्या अधिकाऱ्यांना श्री लोखंडे आणि त्यांचे कार्यकारी अभियंता यांना सांगितल्यानंतर त्यांनी सर्वे केला आणि सर्वे करून सोनारीपासून तर जवळपास आटकवडे, त्याचप्रमाणे मनेगाव, त्याचप्रमाणे धोंडवीरनगर, गोरेवाडी या सर्व परिसराला पाणी मिळण्यासाठी सर्वे या ठिकाणी व्यवस्थित झाला आणि त्याचं ताबडतोब अंदाजपत्र तयार करून जवळपास 6 कोटी रुपये खर्च करून हा 4-4.5 किलोमीटरचा पूर कालवा या ठिकाणी आपण काढलेला आहे. या पूर्व कालव्याची लांबी 4-4.5 किलोमीटर जरी असली तरी यामध्ये जवळपास 900चे पाईप असल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये पाण्याचा या ठिकाणी त्यांना उपयोग होणार आहे आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये वीज मोटार कुठली न लागता ग्रॅव्हिटीने पाणी संपूर्ण मनेगावच्या शिवारामध्ये, मनेगाव आणि परिसराच्या शिवारामध्ये फिरणार आहेत. त्यामुळे इतक्या दिवसाची ज्यांची मागणी होती त्याला खऱ्या अर्थानं यश आज येताना दिसतंय. सर्व ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांना मनापासून या ठिकाणी आनंद झालेला आहे. त्यांना अपेक्षाही नव्हती की या ठिकाणी पाणी येऊ शकेल, कारण म्हणजे स्वर्गीय मुलधर आप्पा आज आपल्यात नाही आहेत. त्यांची खूप तळमळ होती, खूप इच्छा होती की काही झालं तरी पूरचारीचं पाणी या मनेगावकरांना मिळावं, परंतु दुर्दैवाने एक पूरचारी या ठिकाणी केली.
त्या अर्धवट काम झालं, त्यामध्ये कोणालाही त्याचा फायदा झाला नाही आणि त्या ठिकाणी मनेगावकरला पाणी न मिळाल्यामुळे त्यांचा पाण्यावरचा विश्वास उडून गेलेला होता. परंतु आता मी खात्रीने आणि विश्वासाने सांगतो की कोणत्याही परिस्थितीमध्ये पुढच्या काळामध्ये बारमाही या ठिकाणी हा कालवा कसा होईल आणि मनेगावकर संपूर्ण गाव हे बारमाही बागायत कसं होईल या दृष्टिकोनातून माझा प्रयत्न राहणार आहे. कुठेही कमी पडणार नाही. माझी मनेगावकर, धोंडवीरनगर आणि या ज्या आटकवडे ज्या परिसरातून हा कालवा जाईल त्या परिसरामधून शेतकऱ्यांना माझी विनंती आहे की आपण जर सर्वांनी सहकार्य केलं तर 2-2.5 महिन्यामध्ये या कालव्याचं काम या ठिकाणी पूर्ण होईल. कदाचित पावसाळ्यामध्ये याच पावसाळ्यामध्ये पाणी मनेगावकरांना बघायला मिळेल अशा प्रकारची दाट शक्यता माझ्या मनामध्ये आहे. त्यासाठी माझा पाठपुरावा सुरू आहे. गेल्या 1-2 वर्षापासूनचा जो माझा पाठपुरावा होता त्याला प्रत्यक्षात आज या ठिकाणी यश आलेलं आहे. आपण जर पाहिलं तर या ठिकाणी पाईप, मशिनरी आणि या सगळ्या येऊन पडलेल्या आहेत आणि 2-3 दिवसामध्ये उद्याच कदाचित हे काम सुरू होईल किंवा आजही या ठिकाणी दुपारनंतर काम सुरू होऊ शकेल. साफसफाई आणि 8-15 महिनाभरामध्ये 2-3 मशीन लावून आणि लवकरात लवकर हे काम पूर्ण करण्याच्या संदर्भात जलसंधारण विभागाच्या अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत. मी या सर्व गावकऱ्यांना परत एकदा विनंती करतो की या योजनेचा आपण जास्तीत जास्त फायदा घ्यावा, शेतकऱ्यांनी सहकार्य करावं आणि गावाचा कायमस्वरूपी या ठिकाणी विकास करण्यासाठी सहकार्य करावं. कारण या गावाला आजही पिण्याचं पाणी भोजापूर धरणामधून येतं आणि इथल्या महिलांची फार मोठ्या प्रमाणात मागणी होती की काही नसलं तरी चालेल, आम्हाला पिण्याच्या पाण्याची सोय करा. परंतु आता पिण्याच्या पाण्याबरोबरच शेतीच्या पाण्याची सुद्धा सोय या ठिकाणी निश्चितपणे होणार आहे. त्यामुळे मनेगावचा दुष्काळ हा कायमस्वरूपी संपणार आहे हे मी आपल्याला या निमित्ताने सांगू इच्छितो. आणि मनेगाव बरोबर या ठिकाणी आटकवडे, त्याचप्रमाणे धोंडवीरनगर, त्याचप्रमाणे तुमचे गोरेवाडी, पाटोळ्याचा काही परिसर म्हणजे हे पण या ठिकाणी उरिताखाली येणार आहेत. आणि शक्य झालं तर समृद्धी हायवेच्या ठिकाणी डक्ट पाहून समृद्धी हायवेला जर आपल्याला तिकडे पलीकडे नेता आलं तर गोंद्यापर्यंत या ठिकाणी या पूरचारीचं नियोजन आपण एक ब्रांच गोंद्याला सुद्धा या ठिकाणी काढणार आहोत. लवकरात लवकर तालुक्यातला एकही भाग, एकही गुंठा हा जिरायत राहणार नाही यासाठी आपण प्रचंड नियोजन केलेलं आहे आणि नियोजनानुसारच या ठिकाणी कामं मंजूर आहेत आणि कामं सुरू झाली आहेत. आपण सर्वांनी पाहिलेलं आहे की सिन्नर तालुक्यातल्या ज्या मेन 2 पूरचाऱ्या आहेत त्यांची कामं जवळपास पूर्ण झालेली आहे आणि या पावसाळ्यामध्ये दुर्दैवानं पाऊस अद्याप या ठिकाणी पडलेला नाही. अजूनही किती दिवसांनी पाऊस पडेल माहिती नाही, पण जेव्हा केव्हा थेंबन थेंब सिन्नर तालुक्यात पडेल तो संपूर्ण शिवारामध्ये फिरल्याशिवाय राहणार नाही. अशा प्रकारच्या योजना, अशा प्रकारचं नियोजन आपण या ठिकाणी जलसंधारण विभागामार्फत केलेलं आहे. मला वाटतं हा प्रकल्प महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देशामध्ये पहिल्यांदाच या ठिकाणी सिन्नरला कामाला येणार आहे. खरं म्हणजे GSDAच्या मार्फत केंद्र सरकारने हा तालुका त्या ठिकाणी अंदन घेतलेला आहे. जवळपास 84 गावांचा समावेश आहे, त्यात मनेगावचा सुद्धा समावेश आहे. आणि GSDA मार्फत ग्राउंड या ठिकाणी जो काही वॉटर टेबल आहेत ती वॉटर टेबल ही कमी असल्यामुळे केंद्र सरकारने वेगवेगळ्या योजना या ठिकाणी हाती घेतलेल्या आहेत.
परंतु अजून भविष्यकाळामध्ये जेव्हा नदीजोड प्रकल्प या ठिकाणी उभा राहील त्यावेळेस मला असं वाटतं की सिन्नर तालुक्याचे वॉटर टेबल हे निश्चितपणे वरती आल्याशिवाय राहणार नाही आणि शेतकऱ्यांचं या ठिकाणी कायमस्वरूपी कल्याण होईल. आज मोठ्या प्रमाणामध्ये कामगार MIDCला या ठिकाणी कामाला जातात, शेत्या त्यांच्या खाट्या पडलेल्या आहेत केवळ पाण्याअभावी, त्यामुळे तेही त्यांना फार मोठा दिलासा या निमित्ताने मिळणार आहेत. त्यामुळे सर्वांनी याचा चांगला यथोचित असा फायदा घ्यावा अशा प्रकारची विनंती मी सर्वांना करतो आणि आजच्या या सगळ्या शुभ मुहूर्तावर त्याचं भूमिपूजन समारंभ संपला असं मी जाहीर करतो. धन्यवाद.